नमस्कार, मी मधुकर विश्वनाथराव भालेराव, रिधोरा येथील रहिवासी आहे. आमच्या गावामध्ये मुख्य रस्ता जो होता तो पूर्वी कॉन्क्रीटचा असून बी खूप त्याची परिस्थिती खराब होती. तरी माननीय भैयासाहेबांनी त्या रस्त्यासाठी गट्टूची मंजुरी दिली व अत्यंत चांगल्या प्रकारे गट्टूचं काम करून मुख्य रस्ता हा चांगला करून दिला. तसंच जे आमच्या गावचं महारुद्र मंदिर आहे त्या मंदिरामध्ये मंदिराच्या पाठीमागं एक नाली होती. ते नालीसुद्धा व्यवस्थितशीर नव्हती. त्या नालीतून पाणी मंदिराच्या बाजूला जात होतं, पण ती नालीसुद्धा आमदार साहेबांना त्याची मंजुरी दिली त्या कामाची, ती नाली पूर्ण झाली. त्यामुळं त्या परिसरामध्ये पूर्ण आता स्वच्छता राहते. अशा प्रकारे असे बरेच कामं आहेत, वैयक्तिक आहेत, जनतेचे आहेत, जे की माननीय राजूभैया साहेबांना या जनतेचे कामं केलेली आहेत आणि त्यांचं जे काम करण्याची जी पद्धत आहे ती सध्या खूप चांगली आहे आणि सर्व जनतेला सहकार्य करतात, त्यांचे प्रश्न समजून घेतात. अशा प्रकारचं कार्य त्यांचं आतापर्यंत आहे. तरी असेच कामाची त्यांच्याकडून अपेक्षा राहील गावकऱ्यांची. सर्व गावकरी त्यांच्या या कामाबद्दल अत्यंत आभारी आहेत.